हौसेला मोल नाही असं म्हणतात, पण प्रत्येक वेळी हे शक्य होईलच असं नाही. ज्यावेळी झेपणांनाही इतकी पदरमोड होऊ लागते तेव्हा मात्र हौसेला मुरड घालावीच लागते. अशीच अवस्था अनेक हौशी नाट्यसंस्थांची झाली आहे. नुकतीच राज्यनाट्य स्पर्धा झाली, त्यात सहभागी होण्यासाठी नाट्य निर्मितीचा खर्च 60,000 आणि शासनाकडून मिळणार केवळ 6,000 रुपये असा प्रकार पाहायला मिळाला. तरीही Kolhapur आतील अनेक हौशी नाट्यसंस्थांची आर्थिक अडचणींशी सामना करत वाटचाल सुरू आहे. नाट्यनिर्मिती करणं हे सोपं काम नाहीये. Kolhapur सह महाराष्ट्राला नाट्यसृष्टीची मोठी परंपरा आहे. संगीत नाटकापासून ते सध्याच्या हौशी प्रायोगिक नाटकापर्यंत महाराष्ट्राच्या नाट्य चळवळीचा मोठा इतिहास आहे. राज्यनाट्य स्पर्धेच्या निमित्तानं हौशी नाट्य कलाकारांना मानाचा आणि प्रतिष्ठेचा रंगमंच उपलब्ध होतो. Kolhapur आत नुकत्याच झालेल्या राज्यनाट्य स्पर्धेत 19 संघांनी भाग घेतला होता. त्यासाठी या नाट्यसंस्थांना मोठा खर्च करावा लागला. 2 अंकी नाटक बसवण्यासाठी कलाकारांसह 15 ते 20 लोक 2 ते 3 महिने राबत असतात. तालमीसाठी हॉल, नेपथ्य, प्रकाश आणि ध्वनी योजना, रंगभूषा, वेशभूषा असा किमान 50 ते 60 हजार रुपये खर्च एका नाटकासाठी येतो आणि त्या बदल्यात शासनाकडून केवळ 6,000 रुपये नाट्यसंस्थांच्या हातावर टेकवले जातात. Kolhapur आत केशवराव भोसले नाट्यगृहात होणाऱ्या राज्यनाट्य स्पर्धेवेळी प्रकाश योजनेसाठी शासनाकडून केवळ 8 स्पॉटलाईट दिले जातात. त्यासाठी प्रति स्पॉट 300 रुपये अर्थसहाय्य मिळतं, पण प्रत्यक्षात प्रकाश योजनेला 18 ते 20 हजार रुपये खर्च येतो. अशीच अवस्था साऊंड सिस्टीमची आहे. केशवराव भोसले नाट्यगृहातील साऊंड सिस्टीम अजूनही सदोष आहे. त्यामुळं वेगळी साऊंड सिस्टीम उपलब्ध करण्यासाठी किमान 10 ते 15 हजार रुपये मोजावे लागतात. त्यामुळे हौशी नाट्यसंस्था आणि कलाकारांनी करायचं तरी काय, असा सवाल रंगकर्मी विद्यासागर अध्यापक यांनी उपस्थित केलाय.
शासनाकडून साधारणपणे 6,000 रुपये निर्मिती खर्च मिळतो, जो अत्यल्प आहे. साधारणपणे 3 महिने नाटकाच्या तालमींना द्यावे लागतात. या 3 महिन्यामध्ये साधारणपणे 50 ते 60 हजार रुपये सहज कुठल्याही नाटकावरती, अगदी 4 पात्रांचं नाटक बसवायचं म्हटलं तरी सुद्धा तो 3 महिन्यामध्ये तेवढा खर्च होतो. महाराष्ट्रात इतर ठिकाणी थिएटरमध्ये त्यांची त्यांची स्वतःची प्रकाश योजना आहे, केशवराव भोसलेमध्ये ती नाही आहे. आणि प्रकाश योजना बाहेरून खाजगी माणसाकडून आणायची याचा दर खूप जास्त आहे. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त दर Kolhapur आत आहे. अगदी किरकोळ नाटक जरी कमीत कमी प्रकाश योजनेतलं करायचं म्हटलं तरी 17 ते 18 हजार रुपये बिल होतं. हे देणं जवळपास आवाक्याच्या पलीकडचं असतं. त्यामुळे कित्येक रंगकर्मी ते नाटक करायला धजावत नाहीत.
हौशी नाट्य स्पर्धेवेळी नाट्यगृहाचं भाडं शासनाकडून महापालिकेला दिलं जातं, पण रंगीत तालमीसाठी महापालिका नाट्यगृहासाठी निम्मं भाडं आकारते. अशावेळी महापालिकेनं किमान वेगवेगळ्या भागातील सांस्कृतिक हॉल नाट्यकर्मींसाठी उपलब्ध करून द्यावेत, अशी मागणी निर्माता किशोर देशपांडे यांनी केली आहे.
Kolhapur मध्ये साधारण 25 ते 30 नाट्यसंस्था आहेत ज्या या स्पर्धांमध्ये भाग घेतात आणि त्यातल्या बऱ्याचशा संस्थांना रिहर्सलसाठी हॉलच उपलब्ध नाही आहे, तर त्या हॉल मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होणं गरजेचं आहे. महापालिकेच्या अनेक शाळा आहेत ज्या बंद अवस्थेत आत्ता आहेत, अनेक हॉल आहेत जे आत्ता बंद अवस्थेत आहेत, ते जर रिजनेबल दरामध्ये महापालिकेने उपलब्ध करून दिले तर हे फार त्याला हातभार लागू शकेल. ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगलं टॅलेंट आहे, पण केवळ आर्थिक कारणांमुळे ही चळवळ फारशी डेव्हलप होत नाही आहे, तर ती त्या दृष्टीने एक बारकाईने विचार व्हावा असं वाटतं.
ग्रामीण भागातही नाट्यविषयक टॅलेंट आहे, त्यालाही संधी मिळाली पाहिजे. स्पर्धेतील विजेत्या नाटकांचे ग्रामीण भागात प्रयोग झाले तर अनेकांना प्रेरणा मिळेल. हौशी नाट्य कलाकार अत्यंत जबाबदारीनं नाटकातून विविध विषय हाताळतात. अशावेळी हौशी नाट्य चळवळ टिकून राहण्यासाठी शासनानं नाट्यसंस्थांना आर्थिक मदत करणं गरजेचं आहे. अन्यथा आर्थिक समस्यांमुळे हौशी नाट्यसंस्था बंद पडण्यास वेळ लागणार नाही.